आज दिनांक 11 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता कोतवाली पोलीस स्टेशन अहिल्यानगरचे पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे साहेब यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जामा मस्जिद समोर जुनी कोर्ट गल्ली अहिल्यानगर येथे इसम नामे नदीम गौसुद्दीन शेख यांनी त्याच्या राहत्या घरात अग्निशमन लपवून ठेवले आहे. अशी माहिती मिळाल्याने तात्काळ पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे साहेब यांच्या आदेशानं पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड व पोलीस स्टाफ पंचासह खाजगी वाहनाने नमूद बातमीच्या ठिकाणी इसम नामे नदीम गौसुद्दीन शेख याच्या राहत्या घरासमोर उभे राहून पोलीस उपनिरीक्षक सेदवाड यांनी त्यांच्या घराचा दरवाजा वाजविला. त्यावेळी सदर घरातील एका महिलेने दरवाजा उघडला असता त्यांना पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड यांनी त्यांची ओळख सांगून पंच व पोलीस स्टाफची ओळख करून देऊन त्यांना कळविले की आम्हास गोपनीय बातमी मिळाली आहे की या घरात इसम नामे नदीम गौसुद्दीन शेख यांनी अग्निशस्त्र त्याच्या घरात कुठेतरी लपवून ठेवले आहे. असे असताना सदर खोलीतील कपाटामध्ये रुपये 40,000 किमतीचा एक स्टील धातूची गावठी बनावटीचे अग्निशस्त्र, त्याचे पिस्टल ग्रीपवर दोन्ही बाजूने खरबडीत प्लास्टिक आवरण असलेले, आवरणाचा रंग चॉकलेटी असून त्यात एक स्टीलची मॅगझिन असून त्याची किंमत 400 रुपये इतकी असून दोन लहान आकाराचे जिवंत काडतुसे, त्यावर पिवळे धातूचे आवरण असलेले काडतुसाचे वरील भागावर गोल आवरण व बुडाशी गोल चकते असलेले किंमत अंदाजे एकूण 40,400 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर मुद्देमाल पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड यांनी पंचासमक्ष जागीच जप्त केला आहे.